माझ्या या नवीन कोऱ्या चॅनलसाठी रेकॉर्ड केलेला असा हा पहिला व्हिडिओ माझ्या सर्व स समवयस्क साठीकरांना, साठेबाज लोकांना समर्पित. ह्या काचं कारण असं आहे की हा व्हिडिओ सुरू करण्याचं इच्छा, प्रेरणाच मला यापासून झाली की आपल्या वयाच्या लोकांसाठी निव्वळ गप्पा मारण्यासाठी, त्यात तत्त्वज्ञान नाही, त्यात इन्फॉर्मेशन नाही, त्यात फारशा काही पॉलिटिकल न्यूज नाहीत, मेकअप नाही, कुकिंग नाही, जस्ट गप्पा, आठवणी आणि एकमेकांची विचारपूस करणं. असा जसा आपण कट्ट्यावरती भेटतो तसा एखादा चॅनल का असू नये. आणि त्या विचाराने मी हा माझा स्वतःचा कट्टा निर्माण केला आहे केवळ आपल्या साठेबाज साठीकरांसाठी. ह्याचं कारण असं आहे की माझ्या लक्षात आलं की सोळाव्या वर्षाचं एक धोक्याचं वळण पार करून आपण सगळे सही सलामत पार आलो. त्यातले काही जण तर एकदम शिटी मारत गुलाबी रंगात उधळून बाहेर आले, काही लोक थोडं ख पडत ख खरचटत धडपडत बाहेर आले. पण ते एकदा का सोळावं वळण गेल्यानंतर विशी ते तिशीचा प्र जो विशी तिशी चाळीसीचा जो रस्ता होता तो अगदी सरळ सोट नाकापुढे चालणारा होता. त्याच्यानंतर साठीचं असं एक मजेदार वळण येईल असं माझ्या आयुष्यात असं माझ्या लक्षात नव्हतं आलं. ही खरी गोष्ट आहे. म्हणजे इंटलेक्च्युअली तर सगळ्यांना माहीत असतं की आपण साठ वर्षाचे होणार आहोत, पण मनात मात्र ते लक्षात येत नाही की आपण आता साठ साठीचे झालेलो आहोत, सिनियर सिटीजन झालेलो आहोत. आणि मजेदार माझा असा अनुभव आहे, तुमचा पण एका सांगा. मजेची गोष्ट अशी आहे की ही गोष्ट आपल्या लक्षात येण्याच्या ऐवजी दुसऱ्या कोणाच्या तरी लक्षात येते आणि ते नकळत आपल्या लक्षात आणून देतात. म्हणजे माझे जे इन्व्हेस्टमेंट बघणारे गृहस्थ आहेत ते मला म्हणाले की या या गोष्टींचा विचार आपण पुढच्या वर्षी करू. ते मी म्हटलं का? तर ते म्हणाले तेव्हा रेट्स बदलतील ना. म्हटलं मी म्हटलं का? इनोसंट ना. ते म्हणाले अ तुम्ही सिनियर सिटीजन होताय ना. मला आनंद करावा की शॉक व्हावं की दुःख वाटावं ते कळेना. त्यामुळे आपली आपण आपलं वय होतंय, पुढे जातंय, हे दुसऱ्याकडे बघून लक्षात येतं आपल्या. अरे हा केवढा असा दिसतो, अरे हा रिटायर झाला, पण त्या दिशेने आपण चाललो. हे म्हणजे खरं तर साठ, पासष्ट, सत्तर हे सगळे भारदस्त मोठे मोठे आकडे आपल्या आयुष्यात कधीतरी येणार आहेत असं आपण, मी तरी केला नव्हता विचार चाळीशी पन्नाशीत असताना. म्हणजे माहीत असतं पण कधी याच्याकडे लक्ष दिलेलं नसतं. पण आता जेव्हा आपण तिथे पोचलेलो आहोत ना, आता जेव्हा साठीच्या वळणावरती पार करून आता नवीन रस्ता सुरू केला आहे, तेव्हा मला खरोखर असं वाटतंय की साठी हे अतिशय छान वय आहे, खरोखर छान वय आहे. याचं कारण असं आहे की आपण एवढे गये गुजरे म्हातारे नाही आहोत की आपल्या पुढल्या आयुष्याबद्दल आपल्याला अगदी निरासक्ती, अगदी आपण आता त्याच्यातून मन काढून घेतलं आहे आणि काय बाबा आता काय जग जाईल तिथे जाईल आणि पुढची पिढी काय करेल ती करेल, असा आपला ॲप्रोच नाही आहे. आपण अजूनही तेवढेच आसक्त आहोत, अजूनही तेवढेच इन्व्हॉल्ड आहोत, अजूनही आपली तेवढीच मतं आहेत, अजूनही आपल्याला काही करायची उर्मी आहे. आणि पाठ पाठचा भूतकाळ पण एवढा दूर गेलेला नाही की तो आता इरिलेव्हंट होऊन जाईल.
आपल्या आपली पिढी सगळ्यात जास्त बदल बघ बघितलेली पिढी आहे आणि त्याच्यामुळे आपल्या या साठ साठीकरांच्या साठवणीमध्ये प्रचंड आठवणींचा साठा आहे. रेडिओ आणखीन रेशनचं दूध आणि हे सगळं बघितलेली आपली पिढी आहे. आणि आत्ता आपण हे मोबाईल फोनवरून चॅटिंग करणं, इंटरनेट, खूप ट्रान्झिशन्स बघितलेत आपण. त्याच्यामुळे आपण समृद्ध आहोत. म्हणूनच हे साठीचं मजेदार वय सेलिब्रेट करण्यासाठी याचा शेवट मी एका कवितेने करते, ज्या कवितेचं नाव पण आहे आम्ही साठीकर. झाला अर्धा रस्ता चालून अर्धी आयु पाठी, झाला अर्धा रस्ता चालून अर्धी आयु पाठी, बघता बघता समोर आता दिसू लागली साठी. एवढ्यात तर होतो आपण विशी तिशीच्या मध्ये, एवढ्यात तर होतो आपण विशी तिशीच्या मध्ये, मश्गुल प्रेमाच्या प्रणयाच्या वेड्या मस्तीमध्ये. कळले नाही कळले नाही केव्हा आली चाळीशी डोळ्यावरती, मिसरूड फुटली मुलास मुलीच्या लिपस्टिक ओठावरती. पसरू लागे क्रमाक्रमाने भाग्यही ललाटाचे, चांदी चमके कुंतली कोठे दर्शन हो चंद्राचे. तुंदिल होई तनु पोटाची ढेरी वाढे मोठी, बघता बघता समोर आता दिसू लागली साठी. आता नाही वाटत इतकी लोकमताची चिंता, आता नाही वाटत इतकी लोकमताची चिंता, मुले लागली मार्गी आता जगतो स्वतः करता. प्रेम करावे जगण्यावर अन थोडे स्वतःवरती, धुंद होऊनी जगू जगाला मारून फाट्यावरती. जबाबदारीचे ओझे गळले सैल मनाच्या गाठी, बघता बघता समोर आता दिसू लागली साठी. होते नाही म्हणता थोडी कुरबुर आरोग्याची, होते नाही म्हणता थोडी कुरबुर आरोग्याची, साखरबंदी कोणा कोठे गोळी रक्तदाबाची. पण आता समजले गड्यांनो चिंता नाही उत्तर, पण आता समजले गड्यांनो चिंता नाही उत्तर, छाती भरून हुंगून घ्यावे आयुष्याचे अत्तर. डाव दुसरा खेळू आता चिंता टाकून पाठी, नवीन तिशी समजून आता जगूया आपण साठी, नवीन तिशी समजून आता जगूया आपण साठी. आपल्या सगळ्या साठेकरांना माझा सलाम. असेच कॉन्टॅक्टमध्ये राहा, काळजी घ्या आणि मजेत राहा.